रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला बघा खूपच धावपळ आहे कामाची, त्यामध्येच आता हरतालिकेचे खूप ब्लाऊज आहेत, त्यासोबत माझ्याकडे एक ड्रेस देखील आलेला आहे बनवायला. ओल्ड जी साडी आहे आपली, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली साडी आहे. खूप सुंदर अशी साडी आहे, कलर कॉम्बिनेशन देखील खूप छान आहे. तर आपण ह्याच साडीचा खूप सुंदर असा वन पीस बनवणार आहेत. तुम्हाला सविस्तर कटिंग आणि स्टिचिंग मी इथं दाखवणार आहे. ब्लॉग टाईप आपला हा व्हिडिओ असणार आहे. कटिंग सविस्तर दाखवते आणि स्टिचिंग मी तुम्हाला सोबतच दाखवते, कारण बघा रोजचा तुमच्यासोबत एक ना एक व्हिडिओ मला शेअर करायचा आहे आणि तुम्हाला काही ना काहीतरी वेगळं असं बघायला मिळायला हवं. तर संपूर्ण साडी आहे आपली आणि मी अस्तर घेतलेला आहे इथं 5 मीटर. तर इथं आपण काय करतोय, कंबर उंची वजा करत जेवढी उंची आहे त्यामध्ये 1 इंच प्लस करत मी अस्तर कटिंग करून घेणार आहे, कारण आपल्याला इथं घेर कट करायचा आहे. सर्वप्रथम आपण अस्तरवरती घेर कट करणार. हा डबल लेअरमध्ये कापड आहे, आपण त्याला अजून एकदा फोल्ड केलं म्हणजे 4 लेअरमध्ये कापड आपला हा झालेला आहे. अशा पद्धतीने घडी घालायची आणि इथं आता आपण कमरेच्या चौथा, ठीक आहे, 1 इंच जरी घेतलं तरी 4 पार्ट आपले असतात, तर 4 इंच आपलं ते वाढलेलं असतं, म्हणून आपण कमरेच्या चौथा प्लस 1 इंच इथं घेतलेलं आहे. अशा पद्धतीने क्रॉसमध्ये मार्किंग करत आपण याला व्यवस्थित असं कट करून घेणार. आता ह्या ज्या कड्या निघालेल्या आहेत साईडला, ह्या देखील आपण घेरला अशा अटॅच करणार आहेत की जेणेकरून आपला जो घेर आहे तो एकदम थोडा चांगला पसरट बनेल व्यवस्थित अशा पद्धतीने. बघू शकता अशाच पद्धतीने मी कड्या अटॅच करत हा घेर जो आहे तो तयार करून घेणार आहे. आता आपण वरचं बॉडी पार्ट कट करणार आहे. तयार आपल्याला 13.5 हवं तर आपण 14.5 घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी कापड एक्स्ट्राचा कटिंग करून घेतला. 6.5 इंच शोल्डरचं माप घेतले, 6.5 इंच मुंडा खोली घेतलेली आहे, कारण हा जो ड्रेस आहे तो आपण 34 मापासाठी बनवतोय आणि पूर्णपणे म्हणजेच बोटनेक आपला मागे फक्त बोटनेक असेल आणि पुढे डीपनेक घेणार आहेत. नॉर्मल असं शोल्डर उतार मी इथं दिलेला आहे. खालची बंदगडी मोकळी करत आपण बॅक आणि फ्रंट दोन्ही पार्ट वेगळे करणार. गळा कशा पद्धतीने कट केला जातो ते मी तुम्हाला स्टिचिंगच्या वेळेस दाखवणार आहे. आता आपण स्लीव्ज कट करणार आहे. जी पफ स्लीव्ज आहे खूप ट्रेंडिंगमध्ये चालते तीच स्लीव्ज आपण इथं बनवतोय. नॉर्मल स्लीव्ज जेवढी घ्यायची त्याहून 1 इंच प्लस करायचं, स्लीव्ज उंची प्लस 1 इंच घ्यायचं, असा मी काटकोन तयार केलेला आहे. इथं आपण 4 इंचावर उतार देत बाहीचा आकार दिला. त्यानंतर खाली दंडघेरच्या निम्मे प्लस 2 इंच एल्बो लेंथची स्लीव्ज मार्किंग झाल्यानंतर मी 3 इंच वर घेतलेला आहे. 3 इंचाचा बॉक्स तयार केला आणि त्यामधून आपण एकदम छान असा आकार दिलेला आहे. बघा, हा जो काही 3 इंचाचा बॉक्स आहे तो आपण जो फुगाबाही बनवणार आहे त्यासाठी घेतलेला आहे. तुम्हाला जर का जास्तीचा फुगा हवा असेल तर तुम्ही 3च्या ऐवजी 4 देखील वरती घेऊ शकता. आता आपलं स्लीव्ज कटिंग झाली, संपूर्ण आपलं म्हणजे जे अस्तर आहे ते कटिंग झालेलं आहे. आपण साडीवर कटिंग करणार. तर साडीवर कटिंग करत असताना मी सुरुवात साडीची जी शेवटची बाजू आहे त्या बाजूने आपण करतोय. म्हणजे सर्वप्रथम मी साडीची घडी घातलेली आहे आणि दोन्ही काठ एकत्र करत बरोबर दोन्ही बाह्या आपल्या काठावरती आपण कट करून घेतोय अशा पद्धतीने. आता जी साडी आहे बघा अशा पद्धतीने कटिंग झालेली आहे. तर आपण पार्ट जे आहे ते मोकळेच ठेवणार, बॅक आणि फ्रंट असं ओपन करत मी इथं ठेवून घेणार आहे की जेणेकरून आपल्या पुरेपूर कापडचा आपल्याला वापर करता यायला हवा. आता राहिलेली जी साडी आहे ती आपण सरळ कट करणार आणि संपूर्ण साडी आता आपण घेरसाठी वापरमध्ये घेणार आहेत. हे बाजूला ठेवायचं. संपूर्ण साडी आता आपल्याला अशी सरळमध्ये कट करायची आहे, म्हणजे एक्स्ट्राचं पार्ट काढायचं आहे. त्यानंतर आता ह्या बाजूला जो काही पदर आहे तो आपण पूर्ण कट करून बाजूला करणार आहे. तर आता आपण साडी अशा पद्धतीने जेवढी काही आपली साडी शिल्लक आहे तेवढा आपण घेरसाठी वापर करणार आहेत. खूप सुंदर असा आपण इथं वन पीस आज बघणार आहेत. तर थोडा आता इथून पुढे आपला व्हिडिओ ब्लॉग टाईप असणार आहे. थोडं वेळेचे पण आपल्याकडे कमतरता आहे, म्हणून मग मी म्हटलं लावून असा तर तुम्हाला कटिंग तर सविस्तर दाखवलेली आहे, तसंच स्टिचिंग देखील मी तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. इथं आता आपण गळा रुंदीची मार्किंग करणार. गळा रुंदी आपण बरोबर 3.5 घेतलेली आहे आणि गळा उंचीला बघा पुढचा गळा मी 5.5 ते 6 इंचाचा घेतला आहे. हे आपलं पुढचं पार्ट असणार आहे म्हणून मी बॅक पार्ट बाजूला केलं आणि फक्त फ्रंट पार्टवरती आपण हा गळा कट केलेला आहे. बॅक नेकचा जो काही गळा आहे तो आपण छोटाच घेणार, 3.5 इंच रुंदीला आणि उंचीला आपण 4 इंच घेतलेला आहे. दोन्ही गळे आपले कटिंग करून झाले. आता आपण काय करणार, मेन पार्टवरती ठेवत गळे अल्टरचे करून घेणार आहेत. ठीक आहे, जसं मी नेहमी अल्टरचे गळे करून घेते तसंच मी इथं गळे अल्टर करणार आणि मग तुम्हाला फ्रंट पार्ट दाखवते की आपण त्यावर प्रिन्सेस कट कशा पद्धतीने तयार करायचा.
आता बघा, फ्रंट पार्टला आपला अस्तर अटॅच झालेला आहे. इथं आपण प्रिन्सेस कटची मार्किंग करणार. मी बरोबर उभा टक्स आडवा टक्स घेतला, सरळ मार्किंग केलेले आहे. आणि ज्यावेळेस आपण वन पीस बनवतोय त्यावेळेस मी प्रिन्सेस कटमध्ये जर बनवते तर मी कट न करता डायरेक्टच कापडवर मार्किंग करते, जसे की तुम्हाला इथं दाखवते. एका बाजूला मार्किंग झाल्यानंतर तो जो मार्किंग जे आहे ते आपण दुसऱ्या बाजूला उमटवून घेणार, अशा पद्धतीने हाताने प्रेस करत. आता जो प्रिन्सेस कटचा मेन आकार आहे त्यावर आपण टिप टाकून घेणार की जेणेकरून आपले दोन्ही कापड सोबत यायला हवे जेव्हा आपण आता स्टिचिंग करू तेव्हा. आता खालून हा टक्स जो आहे तो व्यवस्थित घ्यायचा टक्स पॉईंटपर्यंत आणि वर मग मुंड्यामध्ये आपल्याला फक्त नावापुरती शिलाई घ्यायची आहे. डबल टिप आपल्याला टाकायची आहे. यामुळे काय होतं, आपल्या ड्रेसला खूप सुंदर लुक येतो. जर तुम्ही कफ्स टाकायचे असतील तुम्हाला तर तुम्ही वन टक्समध्ये देखील कफ्स टाकू शकता, तेव्हा मात्र तुम्हाला अस्तरचा डबल वापर करावा लागणार आहे, कारण हे फ्रंट पार्ट एवढं पूर्ण तयार करायचं आणि अस्तरचं वेगळं तयार करायचं आणि त्यामध्ये मग आपल्याला कफ्स सेट करायचे असतात. तर आता फ्रंटप्रमाणेच मी बॅक पार्ट जे आहे ते संपूर्ण तयार करते आणि पुढची स्टेप तुम्हाला दाखवते. तर इथं मी शोल्डर अटॅच केले, त्यानंतर मी बॅक पार्टला टक्स घेते. जसे की आपण ब्लाऊजला घेतो तसेच आपल्याला बॅक पार्टला टक्स घ्यायचे असतात, तेव्हा आपल्याला शेप व्यवस्थित मिळतो वन पीसचा, म्हणजे कमरेकडच्या बाजूला ड्रेस एकदम छान असा वाटतो, वरून खालीपर्यंत शेप. आता हे संपूर्ण आपलं बॉडी पार्ट तयार झालं, तर याला देखील आपण ब्लाऊजप्रमाणेच संपूर्ण जे आहे ते चेकिंग करणार आहेत. ठीक आहे, आता आपण मुंड्याचे आकार व्यवस्थित देऊन घेणार, कारण आपण कटिंग न करताच प्रिन्सेस कटचा आकार दिलेला आहे. तर मग आपल्याला तो आकार देऊन झाला का फ्रंट मुंडा तसंच बॅक मुंडा दोन्ही आकार आपल्याला छानपैकी असे व्यवस्थित द्यायचे असतात, न कडतच आपल्याला छान असा आकार द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. तर मैत्रिणींनो, आज आपण जो साडीचा वन पीस बघतोय तर असेच मी तुम्हाला साडीचे ड्रेस दाखवलेले आहेत. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहेत, तुम्ही नसतील बघितले तर नक्कीच बघा. खूप सुंदर सुंदर वन पीस मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर मी त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तसंच मी तुम्हाला आय बटनवर देखील ते व्हिडिओ देणार आहे. तुम्ही बघू शकता आपण जुन्या साडीचा रिव्ह्यूज कशा पद्धतीने करू शकतो, किंवा जर का तुम्हाला साडीचा कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ड्रेस बनवू शकता साडीचा. ठीक आहे, तुमच्याशी गप्पा करत करत बघा स्लीव्जला मी एकदम सुंदर असा पफ तयार करून घेतलेला आहे.
तर जसं की कटिंगच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं, हा जो पफ आहे तो तुम्हाला अजून जास्त उंच हवा असेल. आता हा जो काही मी पफ तयार केला आहे तो अंगात घातल्यावर त्याची स्लीव्ज कशी आलेली आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला दाखवणार आहे. ठीक आहे, नॉर्मल असा पफ खूप सुंदर असा आपला इथं तयार केला. ज्यावेळेस आपण पफ स्लीव्ज किंवा डिझायनर स्लीव्ज बनवतो तेव्हा त्याला शोल्डरपासून लावून बघायचं, किंवा तुम्हाला जर का असं माझ्यासारखं जमत नसेल तर तुम्ही शोल्डरमधूनच सुरुवात केली लावायला तरी देखील चालतंय. म्हणजे अर्धी स्लीव्ज इकडे लावायची, अर्धी तिकडे लावून घ्यायची. आता इथं आपलं संपूर्ण बॉडी पार्ट तयार केलं. साडीची मी घडी घालून घेतलेली आहे. मी मशीनवरच तुम्हाला कटिंग दाखवते, कारण जसं की ब्लॉक टाईप आपण बनवते म्हणून. आता इथं मी कमर उंची वजा केली 13 इंच आणि तिथून पुढे आपण पूर्ण उंची प्लस 2 इंच किंवा 1.5 इंच आपण इथं घेऊ शकतो. ठीक आहे, आता अशा पद्धतीने आपलं जेवढा काही साडीचं बॉर्डर जास्तीची येते उंचीला तेवढा आपण कट करून घेतलेला आहे. म्हणजे इथं आपण उंची अशा पद्धतीने कव्हर करू शकतो. तर आता संपूर्ण साडीचा जो काही कापड आहे त्यात आपण एकदम मस्त अशा प्लेट्स इथं घेणार आहे.
आता आपल्या इथं घेर तयार झालेला आहे आणि आपलं हे वरचं जे बॉडी पार्ट आहे ते देखील आपण इतपत तयार केलेलं आहे. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, बघा घेरच्या दोन्ही बाजूला बरोबर 1 ते 1.5 इंचापर्यंत कट लावायचा आहे. तर हा कट आपण का म्हणून लावून घेतोय, तर ज्यावेळेस आपण आपल्या टॉप पार्टची फिटिंग करणार तेव्हा आपल्याला फिटिंग व्यवस्थित अशी करता येणार आहे. लावणं खूप गरजेचं आहे. दोन घेर मोकळे न करताच आपण डायरेक्ट पूर्ण अखंड घेर तयार केला आणि त्याला थोडे थोडे कट लावले आजूबाजूला आणि मग आपण तिथं आता आपलं संपूर्ण बॉडी पार्ट जे आहे वरचं ते आपण घेरमध्ये असं अटॅच करून घेतोय. म्हणजे ही पद्धत तुम्हाला खूप सोपी जाणार आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण अटॅच करतो तेव्हा बघा आपले जे घेर आहेत ते दोन्ही मोकळे असतात, अस्तरचा सेपरेट असतो आणि वरचा देखील एकदम मोकळाच असतो सेपरेटमध्ये स्पेशल. ठीक आहे, तर ही पद्धत खूप सोपी आहे. म्हणजे घेरचे आपल्याला दोन पीस करायचेच नाही आहेत, अखंड घेर आपले असणार आहेत, फक्त वर आपण तेवढी फिटिंग करणार आहेत 1 ते 1.5 इंचापर्यंत. आता आपण आपल्या ड्रेसची फिटिंग करायला घेणार आहेत. तर बघा फिटिंग करत असताना आपल्याला इथं दंडघेरच्या निम्मे मोजायचं आहे आणि छातीचा जो काही पार्ट आहे तो आपल्याला बरोबर इथं छातीच्या निम्मे प्लस 1 इंच, म्हणजे 34ची छाती आहे तर 17मध्ये आपण 1 इंच 18 करणार आणि 18 इंचाहून किती जास्त येते तर 1-1 इंचावर आपण आजूबाजूला फिटिंग करतोय. 1 इंचाची किंवा अर्धा इंचाची लूजिंग तुम्ही इथं ड्रेसला देऊ शकता, कारण हा जो ड्रेस आहे तो डायरेक्ट आपला वरून घालायचा आहे, म्हणून याला आपण अर्धा ते 1 इंच लूजिंग देऊ शकतो कमरेमध्ये तसंच छातीच्या मापामध्ये. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, वन पीस कसा वाटला हे तुम्ही मला नक्कीच कळवा कमेंटने. आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत.